एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्याच्या कात्रज भागात वाहतुकीत काहीसे बदल करण्यात आले आहेत. आजपासून वाहतुकीमध्ये मोठे बदल असतील. उड्डाणपुलाच्या कामासाठी तात्पुरते बदल असणार आहेत. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात हे बदल नेमके कसे असतील. साताऱ्याकडून जुना कात्रज बोगदा मार्गे येणाऱ्या वाहनांना शिंदेवाडी पूल प्रवेश बंद असेल. तर साताऱ्याकडून नवीन बोगदा मार्गे कात्रज चौकाकडे येणाऱ्या वाहनांना नवले पूल प्रवेश बंद असेल. मुंबईकडून वारजे मार्गे कात्रज चौकाकडे येणाऱ्या वाहनांना नवले पूल या ठिकाणी प्रवेश बंदी असेल. तर सोलापूरहून हडपसर मंतरवाडी मार्गे कात्रज चौकाकडे येणाऱ्या वाहनांना मंतरवाडी चौकापुढे प्रवेशबंदी आहे. सासवडकडून मंतरवाडीकडे कात्रज चौकाकडे येणाऱ्या वाहनांना मंतरवाडी चौकाच्या पुढे प्रवेशबंदी असेल. बोपदेव घाटाकडून कात्रज चौकाकडे येणाऱ्या वाहनांना खडी मशीन चौकापुढे प्रवेशबंद असेल. तर मार्केट यार्ड गंगाधाम बिब्बेवाडीकडून यावेळेस कात्रज चौकाकडे वाहनांना इस्कॉन मंदिर चौकाच्या पुढे प्रवेशबंदी असेल. स्वारगेटकडून कात्रज मार्गे साताऱ्याकडे जाणाऱ्या वाहनांना देखील इथं प्रवेशबंदी असेल. तर मंतरवाडी, उंड्री, पिसोळीतील स्थानिक जड वाहनांना रात्री 10 ते पहाटे 4 दरम्यान प्रवेश असेल. मुंबई वारजे मार्गे कात्रज चौकाकडे येणाऱ्या बसला नवले पूल या ठिकाणी प्रवेशबंदी असेल.